नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुणे पोलिस 'अॅक्शन मोड'वर, कोयता गँगनंतर आता गाड्या फोडणाऱ्यांचीही काढली धिंड. पुणे शहरात दिवसेंदिवस वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पुणे पोलिसांनी अक्षरशः ॲक्शन मोड धारण केला आहे. काही दिवसांपूर्वी कोयता गँगच्या टोळक्याला धडा शिकवल्यानंतर आता कात्रज परिसरात गाड्यांचे नुकसान करणाऱ्या टोळक्यालाही पोलिसांनी गजाआड करत त्यांची धिंड काढली आहे. आंबेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत नोव्हेंबर सव्वीस रोजी पहाटे सुमारास दोनच्या दरम्यान सच्चाई माता मंदिर कात्रज परिसरात रस्त्यावर उभ्या असलेल्या रिक्षा आणि टेम्पोंवर धारदार हत्यारांनी तोडफोड करण्यात आली होती. अचानक झालेल्या या तोडफोडीमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने तपास करून नितेश नितीन सवने आणि अजय नामदेव खंडागळे या दोघांना अटक केली. हे दोन्ही आरोपी मावसभाऊ असल्याचे समोर आले आहे. किरकोळ भांडणाच्या कारणावरून चीड आल्याने या दोघांनी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोड केली होती. गुन्हा केल्यानंतर हे दोघेही पसार झाले होते, मात्र पोलिसांनी शोधमोहीम राबवत त्यांना जेरबंद केले. यानंतर पंचनामा करण्यासाठी पोलिसांनी संपूर्ण टोळक्याला घेऊन त्याच भागातून फिरवत धिंड काढली. पोलिसांची ही ठोस कारवाई पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. पुणे पोलिसांच्या या कारवाईचे नागरिकांकडून स्वागत होत असून अशा पद्धतीने दाखवलेल्या कडक भूमिकेमुळे टवाळखोर गुंड प्रवृत्तीच्या घटकांमध्ये चांगलाच भीतीयुक्त जरब बसेल अशी भावना व्यक्त होत आहे. यापूर्वीही पुणे पोलिसांनी कोयता गँगचा बदमाश पकडून त्याला भरवस्तीत चोप देत थेट कारवाईचा संदेश दिला होता. दरम्यान अशा गुन्हेगारी घटनांबाबत घाबरून न जाता थेट पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहनही पोलीस अधिकाऱ्यांकडून करण्यात आले. यावेळी संबंधित अधिकाऱ्याने नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी आपला वैयक्तिक मोबाईल क्रमांक देखील सर्वांसमोर जाहीर केला. एकंदरीत पुणे शहरात वाढत्या गुन्हेगारीला लगाम घालण्यासाठी पुणे पोलिसांनी आक्रमक पवित्रा घेतला असून कायदा मोडाल तर पोलिसांचा कोप उडवाल असा स्पष्ट संदेश गुन्हेगारांना दिल्याचे चित्र आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.